नमस्कार मित्रांनो, शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे कुठल्या पद्धतीची मुख्य लक्षणं निर्माण होतात त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आयुर्वेदानुसार शरीरामध्ये असणारे जे तीन दोष आहेत, वात, पित्त आणि कफ, या दोषांमध्ये जर असंतुलन निर्माण झाले तर शरीरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आजार व त्यांची लक्षणं निर्माण होतात. त्यापैकी वातदोषामुळे निर्माण होणाऱ्या लक्षणांविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आयुर्वेदामधील वाग्भट संहितेमध्ये वात वाढल्यामुळे निर्माण होणारी जी लक्षणं आहे याचं सविस्तर वर्णन आपल्याला दिसून येतात. कार्श काष्ण उष्ण कामित्व कंप अनाह शकृत ग्रहण बल निद्रा इंद्रिय भ्रंश प्रलाप भ्रम दीनता. मित्रांनो, यातील एक एक लक्षणाविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. शरीराचे वजन कमी होणे. वातदोष वाढल्यामुळे भूक कमी होते. व्यवस्थित पद्धतीने भूक न लागल्यामुळे शरीरामध्ये घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही. यामुळे शरीरामधले जे धातू आहे त्यांचं योग्य पद्धतीने पोषण होत नाही. त्यामुळे जे वात प्रकृतीचे व्यक्ती असतात त्यांची प्रकृती ही अतिशय बारीक, काटक व शिडशिडीत अशी दिसून येते. त्वचेचा रंग काळवंडणे. मित्रांनो, हे लक्षण आपल्याला विशिष्ट स्थानापर्यंत किंवा सर्व शरीरावर दिसू शकते, जसे की डोळ्यांच्या खाली काळे वर्तुळे तयार होणे, होटांच्या बाजूला काळे वर्तुळे तयार होणे, मानेच्या मागचा भाग मोठ्या प्रमाणावर काळवंडणे या पद्धतीचे लक्षणं दिसतात. किंवा सर्व शरीरावरची त्वचा काळी होणे, जास्त प्रमाणात पिगमेंटेशन होणे किंवा चेहऱ्याचा पूर्ण भाग काळवंडण्याची शक्यता असते. मित्रांनो, शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे ज्या रक्तवाहिनी आणि रक्तपेशी आहे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर संकोच निर्माण होतो. त्यामुळे योग्य पद्धतीने रक्तपुरवठा जो आहे तो त्वचेला होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे वातदोष वाढून रुक्षता वाढल्यामुळे त्वचेची मोठ्या प्रमाणावर झीज होते, त्यामुळे देखील त्वचा काळवंडण्याची शक्यता असते. उष्ण कामित्व म्हणजेच उष्ण किंवा गरम गोष्टी खाण्याची इच्छा. मित्रांनो, शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे त्याचा जो थंड गुण आहे तो देखील मोठ्या प्रमाणावर वाढतो. त्यामुळे वात वाढलेल्या ज्या व्यक्ती आहे त्यांना उष्ण पदार्थ म्हणजेच गरम पदार्थ खाण्याची जास्त इच्छा होते, कारण या गरम किंवा उष्ण पदार्थामुळे वाताचा जो शीतगुण आहे तो कमी होण्यासाठी याचा फायदा होतो. त्यामुळे अशा व्यक्तींमध्ये गरम कपडे असतील किंवा उष्ण पदार्थ असतील किंवा गरम पदार्थ खाण्याची इच्छा या व्यक्तींना खूप जास्त प्रमाणात होत असते. अनाह किंवा पोटामध्ये गुबारा धरणे. शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे त्याचा वृक्ष किंवा कोरडेपणा मोठ्या प्रमाणावर वाढतो. याचा परिणाम पक्वाशय म्हणजेच मलाशय, ज्या ठिकाणी वाताचे स्थान आहे व ज्या ठिकाणी मल मोठ्या प्रमाणावर साचतो त्या ठिकाणी दिसून येतो. या वाढलेल्या वातामुळे जी मलनिस्सारण म्हणजेच पेरिस्टाल्सिस मुवमेंट आहे ती व्यवस्थित पद्धतीने होत नाही. त्यामुळे जो मल आहे तो तसाच मोठ्या आतड्यामध्ये म्हणजेच पक्वाशयामध्ये साचून राहतो. त्यामुळे पोटामध्ये मल व गॅसेस हे मोठ्या प्रमाणावर साचून राहतात व पोटाला एक प्रकारचा फुगवटा निर्माण होतात, त्यालाच अनाह असे म्हणतात. बल भ्रंश. बल म्हणजे सामर्थ्य किंवा शक्ती आणि भ्रंश म्हणजे नाश.
वातदोष वाढल्यामुळे तो शरीरामधील जे धातू आहे त्यांचं मोठ्या प्रमाणावर शोषण करत असतो, त्यामुळे धातू हे कमकुवत होतात. यामुळे शारीरिक आणि मानसिक जो स्टॅमिना किंवा ताकद आहे ती मोठ्या प्रमाणावर कमी होतात. त्यामुळे वात प्रकृतीचे किंवा वात वाढलेले जे व्यक्ती असतील त्यांना कष्टाची कामं सहन होत नाही व थोडेसे काम केल्यानंतर ते मोठ्या प्रमाणावर थकतात. इंद्रिय भ्रंश. मित्रांनो, शरीरामध्ये असणारे जे पाच ज्ञानेंद्रिय आहे त्यामुळे वेगवेगळ्या संवेदनांचा व भावनांची आपल्याला जाणीव होत असते. कान असेल, नाक असेल, डोळे असेल, त्वचा असेल आणि जीभ असेल. शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर रजगुण वाढतो. हा रजगुण या इंद्रियांच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करतो, त्यामुळे या इंद्रियांकडनं होणारे संवेदना व्यवस्थित पद्धतीने होऊ शकत नाही. उदाहरणार्थ जे म्हातारे किंवा वृद्ध व्यक्ती आहेत अशा व्यक्तीमध्ये या इंद्रिय हानी आपल्याला दिसून येतात. काही व्यक्तींना डोळ्यांनी व्यवस्थित दिसत नाही, काही व्यक्तींना कानाने व्यवस्थित ऐकायला येत नाही, काही व्यक्तींना त्वचेचा स्पर्श चांगल्या पद्धतीने समजत नाही आणि काही व्यक्तींना जिभेची चव देखील व्यवस्थित पद्धतीने लक्षात येत नाही. प्रलाप. एखाद्या आजाराच्या अवस्थेमध्ये एखादा व्यक्ती किंवा रुग्ण मोठ्या प्रमाणात सतत बडबड व असंबद्ध बडबड करत असतो, त्यालाच प्रलाप असे म्हणतात. शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे निर्माण होणारं हे एक लक्षण आहे. भ्रम किंवा चक्कर येणे. शरीरातला जो वातदोष वाढतो तो शरीर धातूंचा मोठ्या प्रमाणावर क्षय करतो. त्यातल्या त्यात जर शुक्र आणि मज्जा धातूंचा क्षय झालेला असेल तर चक्कर येण्याची शक्यता ही जास्त प्रमाणात दिसून येते. मलबद्धता, मलावरोध किंवा कॉन्स्टिपेशन. वातदोष वाढल्यामुळे त्याचा शरीरातला वृक्षगुण वाढतो, त्यामुळे मलाशयामध्ये असणारा जो मल आहे त्याच्यामध्ये असणारा जो द्रवांश किंवा स्निग्धांश आहे तो मोठ्या प्रमाणावर शोषला जातो. त्यामुळे हा मल मोठ्या प्रमाणावर कडक होतो, त्याला आपण खडामल प्रवृत्ती असे म्हणतो. हा कडक झालेला जो खडामल आहे तो सहजपणे शरीरातनं बाहेर निघत नाही, तो शरीरामध्ये तसाच साचून राहतो. त्यामुळे वात प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये मोठ्या प्रमाणावर कॉन्स्टिपेशन किंवा मलावरोध होण्याची शक्यता असते. शरीरात वात वाढल्यामुळे मनोदौर्बल्य किंवा दीनता निर्माण होण्याची देखील शक्यता असते. हा वाढलेला वात जो शरीरातल्या धातूंचा क्षय करतो, मुख्यतः शुक्र असेल, ओज असेल किंवा मज्जा धातूंचा क्षय झाल्यामुळे अशा व्यक्तींना उत्साह नसणे, कुठल्याही काम करण्याची इच्छा नसणे किंवा आनंदी न वाटणं अशा पद्धतीची लक्षणं निर्माण होतात. हीच लक्षणे पुढे चालून नैराश्यामध्ये देखील कन्वर्ट होऊ शकतात. त्यामुळे वातवृद्धीमध्ये दीनता किंवा मनोदौर्बल्य ही लक्षण दिसून येतं. शेवटचं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे निद्रानाश. मित्रांनो, शरीरात वात वाढल्यामुळे शारीरिक स्तरावर जी धातूंची झीज झालेली असते त्यामुळे मज्जा आणि शुक्र धातू मोठ्या प्रमाणावर कमी झालेले असते. त्याचप्रमाणे मानसिक स्तरावर रजोगुण मोठ्या प्रमाणावर वाढलेला असतो. हा रजोगुण मनामध्ये मोठ्या प्रमाणावर चंचलता निर्माण करतो. त्यामुळे वात वाढलेल्या व्यक्तींमध्ये सतत विचार करण्याची सवय आपल्याला दिसून येते. त्यामुळे अशा व्यक्तींना रात्री चांगल्या पद्धतीने झोप येत नाही व त्यामुळे निद्रानाश किंवा झोपेच्या तक्रारी या व्यक्तीमध्ये मागे लागतात.
त्याचप्रमाणे जर आपण रात्री जागरण करत असू तरी देखील आपल्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर वात वाढण्याची, रजोगुण वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, वात वाढल्यामुळे या पद्धतीची काही मुख्य लक्षणं निर्माण होत असतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.